तर बघा मंडळी, आपल्याला एवढ्या चितल्या भेटल्यात, एक नंबर. हे बघा मंडळी, खजाना भेटला, खजाना. हे बघा, हे बघा, हा काढ ना. सुप्रभात मंडळी, कोकणातल्या आणखीन एका व्हिडिओमध्ये मी संदेश आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मंडळी, सकाळपासूनच जसं पावसाने जोर धरलाय ना, गावाकडे आज आहे ना सध्या पावसाचं देखील बदलतं स्वरूप पाहायला मिळतंय. आत्ता जो पाऊस लागतो ना आणि त्याच्यात तुम्ही भिजला तर तुम्हाला कुडकुडी भरेल, अक्षरशः थंडगार पाऊस लागतो आणि प्रचंड थंडी वाजते. तर ह्या पावसांमध्ये आहे ना एक वेगळी स्पेशल रानभाजी येते, ती रानभाजी शोधायला आज आपण खरं तर आपण जातोय. खरं तर इतर रानभाज्या नॉर्मली जमिनीला पाऊस लागला की लगेच उगवतात, पण ही रानभाजी स्पेशल वेळेमध्ये येते, स्पेशली ह्या पावसामध्ये येते. आणि हा असा थंडही लागणारा कुडकुडणारा पाऊस लागला की मग ही रानभाजी उगवते, ती म्हणजे अळंबी. अल्ब, चितल्या, कुंबल्या, त्याच्यानंतर रोवणं, हे सगळेच वेगवेगळे मशरूमचे प्रकार आहेत ना ह्या दरम्यान उगवतात. श्रावण किंवा श्रावणाच्या थोडंसं अगोदर आषाढ सरता झाला की ही सगळे रानभाज्या यायला लागतात. सो एवढ्या महागड्या असणारे, म्हणजे कोकणातल्या सगळ्यात महाग असणारी रानभाजी कुठली म्हटलं तर ती रोवणं किंवा मग अळंबी असतात. तर ही रानभाजी शोधण्यासाठी स्पेशल आईसोबत आज मी चाललो आहे. बघूया, पाऊस तर थांबलाय तुर्तास, सकाळपासून धोधो पाऊस झालाय. आणि गावाकडे बघा कसं मस्त छान असं वातावरण झालंय, काळं अजून ढगाळ वातावरण तर आहेच नक्कीच. चला रानभाजीच्या शोधात आमची आई पुढे चालते. आहे चल इकडूनच चल, हा तिथूनच चल अशा आतमध्ये. पंडू पण आलाय आज आपल्यासोबत. गावाकडचं वातावरण बघा किती भारी वाटतंय, झकास. इथून वाट होती पण पाणी बघा किती भरलंय वाटेत. हा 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 चला, आमच्या घराच्या आजूबाजूला जसं छोटंसं रान आहे, याच ठिकाणी ही रानभाजी अवेलेबल होते. स्पेशली भोंबाड वगैरे असतात ना अशी, ती पण बघायची असतात. आजूबाजूचा परिसर असं दाटीवाटीने असं झाडाची पानं वगैरे कुजलेली असतात ना, तर त्या ठिकाणी ह्या सगळ्या भाज्या मिळतात. इथे तर नाही आहे, इकडे बघूया. आईला काहीतरी दिसलंय. आई आहे काय काय? होय होय आहे ते बघ आत हा ना, पानाळल्या पानारले बाई इथं आतमध्ये बघ.
अरे हात पण येत नाही चांगले, पसारले पाण्यारले.
तर मंडळी आपल्याला चितल्या गावल्या त्या बघा, बारीक Mashroom तेऱ्याच्या पानात घ्याय, अलगद काढायचं कारण काल पाऊस पडलाय. जेवढं काही थोडंसं कालवणापुरतं जरी झालं तरी छान वाटेल. हे बघा, तुम्हाला अजून एका ठिकाणी दाखवतो. काल जर आपण आलो असतो तर नक्कीच चांगल्या भेटल्या असते. हे बघ, इकडे बघा मंडळी, दाटी वाटीने आल्यात. हे बघा, इथे पण आहेत, हे बघा, हे थोडंसं पाण्यालेलं आहे. इकडे भरपूर आल्या होत्या, काल पाऊस पडला ना जोरात, त्याच्यामुळे हे सगळं थोडंसं पाणावल्यात. पण आई आमची थोडीशी काढते. चल चल बंडू बाजू. हा बघा इकडे आहेत थोड्याशा. तर सगळ्याच ठिकाणी थोड्या थोड्या आहेत. घराच्या जवळच भेटल्या. आपण शोधायला निघालो होतो काहीतरी Mashroom वेगळेच मोठे, पण आपल्याला चितल्या भेटल्यात. चितल्या घेऊन जाऊया घरी. चल एखादं पान घेऊया तेऱ्याचं, याची खास पण लागते पण घेतो. बघा इथे पण आहेत, तिथे आहेत थोड्या. आई आमची तिथे काढते. चला थोड्याशा पाणावल्यात, हळूच काढाव्या लागतील. चितल्या अशा थोड्याशा नाजूकच असतात, त्याच्यामुळे ना ते उगवल्या उगवल्या काढले तर थोडंसं आपल्याला काढता येतात. आता ह्या थोड्याशा पाणावल्यात, काल प्रचंड पाऊस पडल्यामुळे. अलगद का काढायचे असतात तर माती वगैरे यायला नाही पाहिजे. हे बघा. तर मंडळी बघा, रानभाजी तर आपल्याला भेटली आहे, पण थोड्याशा पानाळल्या आहेत, पाणीयारल्यात. आई आमची म्हणते पाणीयारल्यात. तर हे एक ह्याला चितल्या म्हणतात गावाकडे, आणि हे Mashroom देखील खूप चांगले असतात चवीला. सो हे बघा अजून आहेत थोड्याशा, पण काढूया आपण हळूहळू. तर बघा मंडळी, आपल्याला एवढ्या चितल्या भेटल्यात. खरं तर काल आलं असतं जायला भेटल्या असत्या ना, पाणी हरल्यात.
लई भेटले असते.
पण आपण ह्याची पण मस्तपैकी कालवण सकाळी सकाळी होऊ शकते मस्तपैकी थपथपीत असं ना, भाजी याची थपथपीत होऊ शकते अशी थोडंसं ग्रेव्ही टाईप.
हां, होय. हां.
चला मंडळी, आपल्याला आहे ना थोड्याशा चितल्या मिळाल्यात. तर चितल्यावरती काय आपलं भागणार नाही, त्याच्यामुळे म्हटलं की जरा जाऊया आपल्या एका मित्राला घेऊन आपण आहे ना अळंबीच्या शोधात, अलब्याच्या शोधात जातोय. तर मंडळी चला आपण आता आहे ना अजून एका ठिकाणी आलो आहोत अळंबी शोधायला. तर बघूया, भन्नाट रान आहे, वाट आहे का नाही माहीत नाही. मच्छर लय जावणार आहेत ना. हा हे बघ, आत बघ,
हा काय
एक नंबर. हे बघा मंडळी, खजाना भेटला, खजाना. हे बघा, हे बघा.
काढू
हा काढ ना वाटानंतर बाबा जागेवाल्या सोनं गावतोय, उपटतोय.
यावा. या वर्षाचं पहिलं सोनं
आ हा हा, एक नंबर. आजचा दिवस मार्गी आला.
पानेरलीत रे.
होय, पाऊस काल जोरात लागला ना रे.
हा बघ कशी येतात.
हा ना,
हो. अजून मोठे येतात पण ते तुटले गेलं ना अर्धा.
जमिनीत आतपर्यंत असतं. हां, अच्छा एकदम
हे तुटतात ते पाण्यारली ना, कले असते ते निघाले असते.
होय निघाले असते.
कले पण आहेत रे, पण ते लई बारीक कले आहेत.
बारीक आहेत ना,
होय हे पाण्यारले रे.
थोडीशी पान आलीत ना, जास्त पण नाही.
होय जास्त नाही पाण्यारले. जर आपण
उशीर गेला असतं तर मग झालं असतं.
उद्या आलो असतो ना तर नाही, मग काय कामाचे नव्हते.
हां एक नंबर. ते बघ तिथे पण आहेत अर्धे, ते गवतात होते बघ ते.
कले इथं कुठं बघितलं होतं ते?
हे इथे खाली पाण्याला
ते बॉ ते घे, ती दोन्ही घे, उचल इकडे बॉ आणखी
पाण्याला लिहिलेत रे. अरे चांगले आहेत, चांगले आहेत. पाण्याला पोशिरं झालंय त्याच्यात,
कली दाखव, कली दाखव,
पोशिरं आहे त्याच्यात, राहू दे.
नाही कली दाखव.
म्हणजे हे बघा अशा जमिनीलगत कळ्या असतात, कळ्या पण खायला छान वाटतात. आहेत का तिकडे?
ते दोनच आहेत खाली, कली आहेत खाली बघा.
दोन आहे ना. बघा मंडळी, हा रानमेवा शोधण्यासाठी आपल्याला कुठे कुठे जंगलात भटकावं लागतं. आणि अशा दुर्मिळ हा दुर्मिळ रानमेवा आहे ना, पावसाळा येणारा रानमेवा, याच्यासाठी तुम्हाला अशा रानात घनदाट अरण्यात घुसावं लागेल. आहेत
आता आहे तिकडे जा,
ते सगळे आत आहेत, तिकडे आत आहेत काय?
तिकडे नाही, तिकडे खाल्ल्यात ना बघायला लागेल.
मी लपतो जरा, कोणतरी यायचं नाही. तर चला मंडळी, आजचा दिवस खरं सार्थकी लागला असं म्हटलं तरी काय वावगं ठरणार नाही. हे बघा, येऊन आपल्याला आपल्या वाट्याला आली. खरं तर आपल्यासोबत जो भाऊ होता त्याला थोडी आपण दिली आणि थोडा आपण वाटा घातला, म्हणजे अर्धी अर्धी आपण समप्रमाणात वाटणी केली. आता अक्षय कुमारची आठवण झाली, एक तेरा एक मेरा, दो तेरे दो मेरे, अशी वाटणी नाही झाली. तर खऱ्या अर्थाने व्यवस्थित समप्रमाणात आम्ही वाटणी केली आणि भारी मजा आली. पण गावाकडे बघा परत एकदा पाऊस, जर पाऊस नसता ना तर आज आम्हाला चांगलाच टवटवीत मिळाली असते, भारी. पण हा पाऊस आहे ना, ह्या स्पेशली पावसामध्ये आहे ना थोडंसं पाळला पाचोला कुजतो आणि हा थंड पाऊस आहे. तुम्ही जर या पावसात भिजला तर तुम्हाला कुडकुडी भरेल, थंडपणा येईल. तर ह्या पावसामध्येच आहे ना ही उगवतात खरं तर. ह्याच्यात पण वेगवेगळे प्रकार आहेत, पण मला देखील थोडंसं कसं जजमेंट घ्यायचं एखाद्या जागेचं ते नक्कीच गवसलंय. तो मला आता कळलंय की ही रोवणं कुठल्या जागी असू शकतात किंवा हे मशरूम्स जे असतात ह्या रानमेवा कुठे असतो, ह्या सगळ्याच गोष्टी थोडंसं मला आजच्या अनुभवातून कळल्यात. असो, पण फायनली मंडळी भारी मजा आली, एक्सपिरियन्स पण भारी होता आणि गावाकडचं वातावरण भारी आहे. आता घरी आलो, हातपाय स्वच्छ धुतो, न्याहारी करतो.
आणि पुढचा जमला तर व्हिडिओ ह्याचा रेसिपीचा बनवतो. चला मंडळी, तुर्तास हा व्हिडिओ आपण इथेच थांबवतोय. कोकणात जर आलात आणि तुम्हाला Mashroom भेटले, असे वर्षातून एकदा येणारा हा पावसाळी रानमेवा आहे आणि रानभाजी आहे, खरं तर महागडी रानभाजी आहे, तर तुम्ही आणि मटणापेक्षाही भारी लागणारी, मला तर मटणात ना हे Mashroom प्रचंड आवडतात आणि चुलीत भाजून पण ते छान लागतात आणि त्याची भाजीही छान लागते. पण कोकम आगळ टाकून किंवा कोकम टाकून ही भाजी बनवतात. ही भाजी कशी बनवतात ना हे पाहायचं असेल तर पुढचा व्हिडिओ बघा. सो मंडळी, तुर्तास हा व्हिडिओ मी इथेच थांबवतो. I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, आपल्या मित्रपरिवारांसोबत हा व्हिडिओ शेअर करा आणि ज्यांनी ज्यांनी हे असे मिस करत असेल ना त्यांना त्यांना हा व्हिडिओ पाठवा. बघा, गावाकडे राहणारी बरीच अशी तरुण मंडळी होती, आता ती मुंबईत आहेत किंवा पुण्यात आहेत किंवा बाहेर परदेशात आहेत, त्यांनी हे पराक्रम केलेले असतात, त्यांना हा व्हिडिओ नक्कीच आवडेल आणि तेही नक्की व्हिडिओ शेअर करतील. सो मंडळी, भेटूया कोकणातल्या अशाच आणखी व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, युवा Konkan, आपलं तसा काळजी घ्या.